मंडळी, सण उत्सव म्हटला की रांगोळीशिवाय आपल्या घराची शोभा अपूर्णच वाटते. पण अनेकदा वेळ कमी असतो किंवा रोज नवी रांगोळी काढणं देखील आपल्याला जमत नसतं. सो मंडळी, सण आता पुन्हा दसरा गेला, आता दिवाळी जवळ आलेली आहे. आपल्याला आठव तर ती म्हणजेच रांगोळी. दरवेळेस नवीन डिझाईन काढणं म्हणजे एक प्रकारचं वेळखाऊ काम, त्यामध्ये अनेक कामांची लगबग तर आपली लेडीज लोकांची असते. सो आज मी तुम्हाला दाखविणार आहे एकदम मस्त असा उपाय, तो म्हणजेच O H P sheet ready rangoli. ही रांगोळी तुम्ही एकदा तयार केली की तिला तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकतो. सो मंडळी, चला तर मग पाहूया अगदी साधी, सोपी, सुंदर आणि टिकाऊ अशी O H P sheet ready rangoli. आणि महत्त्वाचं म्हणजे ही रांगोळी वॉटरप्रूफ देखील आहे. त्याचप्रमाणे आपणास यासाठी लागणारे जे काही साहित्य आहे, त्यानंतर रंग भरण्यासाठी ज्या टिप्स आणि परफेक्ट फिनिशिंग रांगोळीला कशी मिळवायची हे सगळं आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत.
सो हाय.
हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील Simple Gardening Marathi चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आज आपला बाल्कनी गार्डनिंग किंवा झाडांविषयीचा कुठलाही व्हिडिओ नसून आज आपण D I Y बनवणार आहोत. बरेच D I Y विषयीचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलला आहेत, पण भरपूर दिवस गार्डनिंग गार्डनिंग चाललेलं होतं. सो थोडंसं आता सण आलेला आहे, त्यामुळे गार्डनिंग बाजूला ठेवूया आणि आता थोडं डी I वायकडे वळूया. मंडळी, यासाठी आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे त्यासाठी सर्वात पहिली गोष्ट म्हणजेच O H P sheet म्हणजेच ट्रान्सपरंट प्लास्टिक शीट हा आपला बेस आहे. यासाठी वेगवेगळे रांगोळीचे कलर, त्यानंतर परमनंट मार्कर म्हणजेच आपल्याला डिझाईन आउटलाईन आउटलाईन काढण्यासाठी ते लागणार आहे. रांगोळीचे वेगवेगळे कलर, त्यामध्ये देखील जाडसर रांगोळी न घेता बारीक रांगोळीचा वापर करा, त्याने फिनिशिंग देखील चांगली येत असते. यानंतर आपण जे काही ट्रान्सपरंट प्लास्टिक शीट वापरणार आहे त्यामध्ये वेगवेगळ्या मायक्रोनचे येत असतात, जसे की शंभर, दीडशे, दोनशे, तीनशे असे मायक्रोनचे वेगवेगळे ते शीट येत असतात. सो या ठिकाणी मी दीडशे मायक्रोनचं O H P sheet घेतलेलं आहे. सो जेवढं थिक तुम्ही घेणार तेवढं जे काही आपली डिझाईन असते ती देखील चांगली येत असते आणि रांगोळी आपल्याला उचलायला अगदी इझी होत असते, शिवाय टिकाऊ देखील होत असते. सो मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला हव्या त्या डिझाईन्सच्या print, O H P sheet, वेगवेगळे रांगोळीचे कलर, त्यानंतर परमनंट मार्कर, ब्रश, फेविकॉल हे सर्व साहित्य आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. सुरुवातीला ज्यावेळेस आपण O H P sheet च्या खाली अशा प्रकारे जो काही प्रिंट पेपर आहे किंवा डिझाईन पेपर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे ज्यावेळेस आपण O H P शीटवर फेविकॉल अप्लाय करत असतो त्यावेळेस मात्र फेविकॉलची जी काही कन्सिस्टन्सी आहे ती योग्य असणं गरजेचं आहे. सो या ठिकाणी मी दोन चमचे फेविकॉल आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी ॲड करून घेतलेलं होतं, म्हणजे जो काही रेशो होता तो इक्वल होता. जर तुम्ही पूर्णपणे फेविकॉलचा वापर केला तर मात्र O H P शीटवर तो गोळा होत असतो, तो स्प्रेड होत नसतो. त्यानंतर जर फेविकॉलमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर मात्र त्या ठिकाणी बबल्स तयार होत असतात. आता आपण अशा प्रकारे जे काही O H P sheet आहे प्रिंटवर त्याला पेपर टेपने अशा प्रकारे फिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली खालची जी काही डिझाईन आहे ती हलणार नाही आणि व्यवस्थित प्रकारे तिला आपण ड्रॉ करू शकू. डिझाईन नीट मार्क करण्यासाठी अशा प्रकारे आपण त्याला फिक्स करून घेतलं. यासाठी आपण मात्र परमनंट मार्कर वापरून जाडसर अशी आउटलाईन आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे रंग भरताना ती आजूबाजूला पसरणार नाही. जर मात्र तुम्ही स्केच पेनचा वापर केला तर ज्यावेळेस आपण फेविकॉल अप्लाय करत असतो त्यावेळेस मात्र तो स्प्रेड होत असतो, म्हणून परमनंट मार्करचाच या ठिकाणी तुम्ही वापर करा. आता या ठिकाणी फेविकॉलची आपण थिन लेअर लावून घेत आहोत. जास्त जाड थर लावला तर मात्र त्या ठिकाणी बुडबुडे येत असतात किंवा बबल्स तयार होत असतात आणि जर फेविकॉल थोडा गोळा झाल्यासारखा होत असतो, त्यासाठी मात्र जे काही स्लरी किंवा जे काही सोल्युशन तयार करणार आहोत त्यामध्ये आपल्याला इक्वल रेशो हा घ्यायचा आहे. हलका हलकासा एक लेअर आपल्याला फेविकॉलने ब्रशने अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर अगदी स्मूथली आपल्याला रंग हे स्प्रेड करून घ्यायचे आहे. मंडळी, या ठिकाणी आपल्याला रांगोळीची एक एक लेअरिंग करून घ्यायची आहे. एकदम जास्त पावडर न टाकता हाताने हळूहळू तिला स्प्रिंकल करा. यासाठी एक टिप, या ठिकाणी जे रंग आपण वापरणार असाल त्यांना मात्र गाळून घ्या. जाडसर भाग हा लवकर स्टिक होत नसतो व रांगोळी देखील एकसारखी दिसत नसते, त्यासाठी रांगोळी नेहमी गाळून तिचा वापर करा. सो या ठिकाणी थोडं रांगोळी माझी देखील जाडसर होती, तिला गाळून घेतलेली होती. सो जर आपण रांगोळी गाळून घेतली तर तिची जी लेअरिंग आहे आणि फिनिशिंग आहे ती अतिशय परफेक्ट अशी येत असते. रांगोळी स्प्रेड केल्यानंतर आता आपण एक्स्ट्राची जी काही रांगोळी आहे ती अगदी हलक्या हाताने झटकून टाकायची आहे. रंग बाहेर पसरू नये म्हणून तुम्ही या ठिकाणी एखाद्या सॉफ्ट ब्रशचा वापर करू शकतात किंवा इयरबड्सने देखील ते साफ करून घेऊ शकता. सो अशा प्रकारे आपल्याला जी काही एक एक डिझाईन आहे म्हणजे सिंगल कलरचा आधी तुम्ही वापर करून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण अशा प्रकारे रांगोळी स्प्रेड करत असतो, पुन्हा फेविकॉल अप्लाय करत असतो, त्यावेळेस मात्र रांगोळीचे जे काही थोडेसे कण असतात ते ब्रशला चिटकत असतात, त्यामुळे फेविकॉल देखील कलरने होत असतो. सो सुरुवातीला एकच कलर जो आपल्याला अप्लाय करायचा आहे त्याने सगळे शीट तयार करून घ्या. त्यानंतर सेकंड जो काही कलर आहे त्याची लेअरिंग करायला घ्या.
सो ही या ठिकाणी फर्स्ट स्टेप कंप्लीट झालेली आहे. सो आता अशा प्रकारे एक्स्ट्राची रांगोळी आपण बाहेर काढल्यानंतर ही रांगोळी आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटांसाठी व्यवस्थित प्रकारे सावलीमध्ये ड्राय करायला ठेवून घ्यायची आहे. सो तुम्ही पाहू शकतात की अगदी समान लेअरमध्ये या ठिकाणी रांगोळी स्टिक झालेली होती. तोपर्यंत मात्र ती रांगोळी स्टिक होते तोपर्यंत मी दुसरी रांगोळी जी आहे ती या ठिकाणी तयार करायला घेऊन घेतलेली आहे. मंडळी, रांगोळीची फर्स्ट लेअर ड्राय होईपर्यंत तिला अजिबात डिस्टर्ब करू नका. रांगोळीची फर्स्ट लेअर अप्लाय केल्यावर पुन्हा थोडा फेविकॉल आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे, म्हणजेच त्यावर आपल्याला सेकंड लेअर अप्लाय करून घ्यायची आहे. सेकंड लेअर अप्लाय करताना आपल्याला पुन्हा दोन ते तीन तास ती रांगोळीला तशीच ठेवायची आहे, म्हणजेच रांगोळी नीट त्या ठिकाणी चिटकेल. मंडळी, ज्यावेळेस आपण सेकंड लेअर रांगोळीची अप्लाय करत असतो त्यावेळेस मात्र फेविकॉल आधीपेक्षा थोडासा आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. त्यामुळे या ठिकाणी फेविकॉलचे दोन प्रकारचे सोल्युशन घ्या. पहिला, पहिली लेअर जी असते ती आपल्याला इक्वल रेशोमध्ये त्याला पातळ करून घ्यायचा असतो, मात्र सेकंड लेअरच्या वेळेस थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवून घ्यायचं. ज्यावेळेस जर रांगोळी फर्स्ट लेअरची ओलसर असली तर मात्र सेकंड लेअर अप्लाय करताना मात्र रांगोळी ही गोळा होत असते. त्यामुळे फर्स्ट लेअर पूर्णपणे स्टिक झाल्यावर दोन ते तीन तासानंतरच सेकंड लेअर त्यावर अप्लाय करा, जेणेकरून फिनिशिंग देखील चांगली येईल आणि रांगोळी देखील व्यवस्थित चिपकेल. सो अशा प्रकारे दोन्ही लेअर आपण ओ एच पी शीटवर अप्लाय केल्यानंतर पुन्हा एक लेअर फेविकॉलची त्या रांगोळीवर आपल्याला अप्लाय करून घ्यायची आहे, ती देखील अगदी पातळ लेअरमध्ये, म्हणजेच की जी काही रांगोळी आहे ती परमनंट त्या ठिकाणी स्टिक होईल. पाण्यामध्ये देखील तुम्ही या रांगोळीचा जर वापर केला तर मात्र ती त्या ठिकाणी मोडणार नाही. सो त्यासाठी वॉटरप्रूफ रांगोळीसाठी अशा प्रकारे लास्ट लेअर जी आहे ती आपल्याला पुन्हा पातळ अशा फेविकॉलने करून घ्यायची आहे. मंडळी, ज्यावेळेस आपण थर्ड लेअर फेविकॉलचा अप्लाय करत असतो तो अप्लाय केल्यानंतर त्याला जवळपास आठ ते दहा तास वाळण्यासाठी लागत असतात. त्यामुळे आठ ते दहा तास फॅनखाली सावलीमध्ये तुम्हाला ती रांगोळी सुकवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ॲक्रेलिक कलरचा वापर करून या रांगोळीला आउटलाईन करून घ्यायची आहे. आउटलाईन करताना तुम्ही हवे ते कलर वापरू शकता. यामध्ये ब्लॅक कलर असो, येलो कलर असो, तुमच्या आवडत्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही या ठिकाणी या रांगोळीची आउटलाईन ही आपल्याला अगदी अलगद हाताने ॲक्रेलिक कलरनेच करून घ्यायची आहे.
Amazing!
मंडळी, दहा ते बारा तासानंतर रांगोळी पूर्णपणे वाळल्यानंतरच आपल्याला या ठिकाणी ॲक्रेलिक कलरचा वापर करून आउटलाईन तयार करून घ्यायची आहे. सो जर आपण रांगोळी व्यवस्थित वाळलेली नसेल तर तुम्ही ज्यावेळेस आउटलाईन करत असता तर मात्र ती त्या ठिकाणी स्प्रेड होत असते. सो अशा प्रकारे मी या ठिकाणी गोल्डन कलरचा लोटसमध्ये जी आहे ती आउटलाईन करून घेतलेली होती. ॲक्रेलिक कलरमध्ये तुम्हाला गोल्डनही मिळून जातो, सिल्वर कलरही मिळून जातो. त्यानंतर पाऊलला मी अशा प्रकारे ब्लॅक कलरची जी काही आउटलाईन आहे ती अप्लाय करून घेतलेली होती. त्यासाठी मात्र रांगोळी ही पूर्णपणे वाळू द्या. सो आता तयार झालेली ही रांगोळी O H P शीटला राऊंड किंवा स्क्वेअर शेपमध्ये कट करून घ्या. सो मंडळी, तयार झालेली ही वॉटरप्रूफ अशी रांगोळी कशी झालेली आहे मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र नक्की सांगा. आता तयार झालेली ही Ready Rangoli तुम्ही तुमच्या घराच्या एंट्रान्स, पूजा रूम किंवा फेस्टिवल डेकोरेशनसाठी देखील वापरू शकता. तयार झालेल्या या रांगोळीचा वापर झाल्यानंतर तुम्ही कार्डबोर्डमध्ये प्रेस करून ठेवू शकतात किंवा एखाद्या ट्रान्सपरंट अशा प्ला पॉलिथिनमध्ये देखील याला पॅक करून तुम्ही ठेवू शकता. म्हणजे वर्षानुवर्ष तुम्ही याला वापरू शकता किंवा एखादा प्लास्टिक कवर असेल त्यामध्ये देखील तुम्ही याला ठेवू शकता. सो मंडळी, या सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर मात्र तुमची रांगोळी नेहमीच नीट, डेकोरेटिव्ह आणि टिकाऊ देखील होईल. सो मंडळी, अशा प्रकारे मी या ठिकाणी तीन ते चार अशा डिझाईन्स तयार करून घेतलेल्या आहे आणि मला अजून बऱ्याच अशा डिझाईन देखील तयार करून घ्यायच्या आहे. सो मंडळी, यापैकी तुम्हाला सर्वात जास्त आवडलेली डिझाईन कुठली ते मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र नक्कीच सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून असे लाईक करा आणि हो, तुमच्या फ्रेंडसोबत देखील नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील सणासुदीचा काळ जो आहे त्यामध्ये रांगोळी काढण्याचा जो काही वेळ आहे तो नक्कीच याने वाचणार आहे. चला तर मग मंडळी, पटकन व्हिडिओला एक लाईक करून अजूनही चॅनलला शे सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. त्यासोबत इंस्टाग्रामला देखील फॉलो करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंडसोबत देखील व्हिडिओला नक्की शेअर करा. सो तोपर्यंत take care and bye friends, happy gardening.